संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात विस्तारवाढ असलेल्या आणि सर्व गोरगरीब तसेच दीनदलित कष्टकरी जनतेला सदैव मदतीचा हात देणारी म्हणून प्रसिद्ध असणारी मायाक्का देवी अर्बन महिला कॉपरेटिव्ह सोसायटीच्या चौथा वर्धापन दिन कार्यक्रम अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमांमध्ये भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम सांगोला तालुक्यातील घेरडी येथील श्री मायाक्का देवी अर्बन महिला कॉपरेटिव्ह सोसायटीच्या मुख्य शाखेमध्ये संपन्न झाला. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या मायाक्कादेवीकृषी केंद्राचे उद्घाटन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, ब्रह्मा उद्योग समूहाचे प्रमुख मारुती माळी आणि धनाजीभाऊ बिस्कुले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करताना दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आम्ही सर्व नवतरुण होतकरू उद्योजकांच्या पाठीशी असून सर्व नवतरुण युवकांनी रोजगार निर्मितीकडे वळलं पाहिजे, त्याचबरोबर नवनवीन संकल्पना राबवून सर्व तरुणांनी रोजगार निर्मितीकडे वळावे, त्याचबरोबर कर्तृत्ववान माणसाच्या पाठीवर हाणणे हे माझ्यासारख्या माणसाचं कामच आहे. मध्यंतरी थोडी वेगळी वाट झाली होती, पण आता गडी जरा लाईनवर आलाय. खरे बघायला गेलो तर शहाजी बापूंनी यायला पाहिजे होतं, पण यांच्यासारखा माझ्याकडे अट्टहास होता, त्यामुळे माझ्या सर्व बैठका रद्द करून मी कार्यक्रमाला उपस्थित राहिलो असून यामुळे मलाही माझ्या सर्व लोकांच्या निमित्ताने भेटता आले, असे प्रतिपादन दीपक आबा साळुंखे पाटील यांनी यावेळी केलं. यावेळी ब्रह्मा उद्योग समूहाचे प्रमुख उद्योगपती मारुती माने यांनी गावातील सर्व नवतरुण युवकांना रोजगार निर्मिती कशा पद्धतीने करावी, काय त्यातले घटक आहे, काय केल्यानंतर काय होते आणि काय नाही, त्याचबरोबर छोट्या उद्योगातून मोठ्या उद्योगाकडे कसे वळता येते याबाबतचे चांगल्या पद्धतीने सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचा सन्मान मायाक्का देवी उद्योग समूहाचे प्रमुख चेअरमन श्रीनिवास मधुकरे करे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील प्रतिष्ठित मान्यवर नेते मंडळी, सर्व भागातील चेअरमन श्रीनिवास करे यांच्यावर प्रेम करणारे सर्व त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतावर राज्य केलं, ही उद्योजकतेची ताकद आहे. तुम्ही बारकाईनं जर बघितला, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले, पण आत्ताचा काळ जो आहे, आत्ताच्या काळामध्ये तलवार नाही तर तराजू हातात घेण्याची वेळ आहे. कारण जर बारकाईनं तुम्ही बघितला, ह्या देशातला व्यापार कोण करायला, हा देश कोण चालवालाय, चार उद्योजक चालवायला काय चार राजकारणी चालवायला? तुम्ही बारकाईनं अभ्यास करून बघा, दोघ जण विकायला, दोघ जण घ्यायला, आणि तुम्ही आणि सगळेजण कसं बघा, बारकाईने तुम्ही अभ्यास करून बघा. दोन बोके होते, त्यांना थोडं लोणी सापडलं, ते माकडाकडे गेले. माकड काय म्हणाला माहितीये, मीच तुम्हाला समान न्याय देऊ शकतो, हा तुझ्यावर कुरघोडी करणार नाही, तो तुझ्यावर कुरघोडी करणार नाही. माकडाने एक तराजू आणला, दोन्हीकडे लोण्याचा गोळा ठेवला, आणि जिकडं पारडं खाली जाते तिकडचं माकड खायला चालू केलं. बोके मात्र इकडं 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 बघत बसले. थोड्या वेळानं त्यांना लक्षात आलं की लोणी संपून चाललेलं आहे. मग त्या बोक्याला लक्षात आलं की आमचं प्रॉब्लेम हे आम्हालाच सोडवायला पाहिजे, आम्हालाच काहीतरी वेगळा विचार करायला पाहिजे. तसंच चाललेलं आहे आता सगळीकडे. काय चाललेलं आहे? आरक्षण ह्यांचं काढू तुम्हाला देऊ, त्यांचं काढू तुम्हाला देऊ, आणि किती पण मोर्चे काढले, काय काढलं, प्रश्न काय सोडणार नाही. आपण आपल्या लेवलला जगात काय वेगळं चाललंय बघून वेगळ्या रीतीनं कसं माझं उत्पन्न वाढवू शकतो याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगायचं तर जगात संधी बघितला. मगाशी मी तुम्हाला सांगत होतो की इंग्रज भारतात येण्यापूर्वी भारतात गुरुकुलम शिक्षण पद्धत होती, ज्याच्यामध्ये चौदा विद्या आणि चौसष्ट कला मुलांना शिकवल्या जात होत्या. तुम्ही गुगलला सर्च करून बघा, चौदा विद्या कुठल्या आहेत आणि चौसष्ट कला कुठल्या आहेत. आणि त्या गुरुकुलम शिक्षण पद्धतीत शिकलेला मुलगा हा कोणतंही स्किल त्याच्याकडे असायचं आणि तो समृद्ध रीतीने जगत होता. या भारतात सोन्याचा दूर निघत होता. मग त्यांनी एका दिवसामध्ये पासष्ट हजार गुरुकुलम सगळे बंद केले आणि ही शिक्षण पद्धत आणली. त्यात सांगितलं गेलं आणि सांगतो ते पाठ करा आणि लिहा, तरच तुम्हाला मार्क मिळतील. कारण त्यांना इथं ऑर्डर फॉलो करणारे लोक पाहिजे होते, नोकर पाहिजे होते. आणि त्या दिवसापासून आमच्या सगळ्यांची मानसिकताच ही झाली की जन्मलेल्या मुलाला आपण काय सांगतो, भरपूर शाळा शिक आणि नोकरी कर, भरपूर शाळा शिक आणि धंदा कर म्हणून कोण सांगतोय काय? हेच हेच जर भारतातला जो उद्योग आहे तो मुख्यतः चार कम्युनिटी आहे, सिंधी, गुजराती, मारवाडी, जैन. ह्यांच्या घरामध्ये तुम्ही जर विचार केला, लहानपणापासून कधीही त्या मुलाला सांगितलं जात नाही तू शाळा शिक आणि नोकरी कर म्हणून. भारत स्वतंत्र झाल्यानंतर अंगावरच्या कपड्यानिशी सिंध प्रांतातून आलेली सिंधी लोक, राहायला जागा नाही, धंदा करायला भांडवल नाही, छोट्या छोट्या गोष्टी. पूर्वी महिला घरामध्ये ते बॉबी बनवायचे आणि ते रेल्वे स्टेशनला विकायच्या. दहा वीस पैसे प्रोडक्शन कॉस्ट असलेली बॉबी दोन रुपये तीन रुपयेला विकत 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 मग कुठं जरा जागा घे, मग कुठं जरा जमीन घे, असं करत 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 आज मुंबईमध्ये दोन टक्के प्रॉपर्टी कार्डवर सुद्धा मराठी माणसाचं नाव शिल्लक राहिलेलं नाहीये. सगळ्या जागा ह्या तराजू ज्यांनी हातात घेतलाय त्यांना विकल्या गेलेल्या आहेत. तलवार आणि स्थानिक गावगुंडांच्या मदतीनं राज्य सत्ता आणि संपत्ती राखण्याचा दिवस केव्हाच निघून गेलेले आहेत. ज्यांनी तराजू हातात घेतला त्यांच्याकडे आज सत्ता आहे. आज तुम्ही व्यापार लवकर समजून घेतला नाही म्हणून मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय, उद्या तुम्हाला नष्ट व्हायची वेळ येणार आहे जोपर्यंत आपण वेगळा विचार करणार नाही.
खरं तर तुम्ही जगातल्या संधी जर बघितला, मग त्यांनी एका दिवसामध्ये पासष्ट हजार गुरुकुलम सगळे बंद केले आणि ही शिक्षण पद्धत आणली. त्यात सांगितलं गेलं, आम्ही सांगतो ते पाठ करा आणि लिहा, तरच तुम्हाला मार्क मिळतील. कारण त्यांना इथं ऑर्डर फॉलो करणारे लोक पाहिजे होते, नोकर पाहिजे होते. आणि त्या दिवसापासून आमच्या सगळ्यांची मानसिकताच ही झाली की जन्मलेल्या मुलाला आपण काय सांगतो, भरपूर शाळा शिक आणि नोकरी कर, भरपूर शाळा शिक आणि धंदा कर म्हणून कोण सांगतोय काय? हेच हेच जर भारतातला जो उद्योग आहे तो मुख्यतः चार कम्युनिटी आहे, सिंधी, गुजराती, मारवाडी, जैन. ह्यांच्या घरामध्ये तुम्ही जर विचार केला, लहानपणापासून कधीही त्या मुलाला सांगितलं जात नाही तू शाळा शिक आणि नोकरी कर म्हणून. भारत स्वतंत्र झाल्यानंतर अंगावरच्या कपड्यानिशी सिंध प्रांतातून आलेली सिंधी लोक, राहायला जागा नाही, धंदा करायला भांडवल नाही. छोट्या छोट्या गोष्टी, पूर्वी महिला घरामध्ये ते बॉबी बनवायचे आणि ते रेल्वे स्टेशनला विकायच्या. दहा वीस पैसे प्रोडक्शन कॉस्ट असलेली बॉबी दोन रुपये तीन रुपयेला विकत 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 मग कुठं जरा जागा घे, मग कुठं जरा जमीन घे, असं करत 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 आज मुंबईमध्ये दोन टक्के प्रॉपर्टी कार्डवर सुद्धा मराठी माणसाचं नाव शिल्लक राहिलेलं नाहीये. सगळ्या जागा ह्या तराजू ज्यांनी हातात घेतलाय त्यांना विकल्या गेलेल्या आहेत. तलवार आणि स्थानिक गावगुंडांच्या मदतीनं राज्य सत्ता आणि संपत्ती राखण्याचा दिवस केव्हाच निघून गेलेले आहेत. ज्यांनी तराजू हातात घेतला त्यांच्याकडे आज सत्ता आहे. आज तुम्ही व्यापार लवकर समजून घेतला नाही म्हणून मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय, उद्या तुम्हाला नष्ट व्हायची वेळ येणार आहे जोपर्यंत आपण वेगळा विचार करणार नाही. खरं तर तुम्ही जगातल्या संधी जर बघितला.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.